आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जाईचा मारुती मंदिरामध्ये हनुमान जयंती उत्साहात साजरी. नाशिकच्या सातपूर श्रमिक नगर येथील जाईचा मारुती मंदिरामध्ये हनुमान जयंती निमित्ताने अभिषेक, सत्यनारायण पूजा, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. गेल्या 19 वर्षापासून या कार्यक्रमाचे नियमित आयोजन करण्यात येते. परिसरामध्ये भक्तिमय, मंगलमय, आनंदमय वातावरणामध्ये जाईचा मारुती मंदिरामध्ये नागरिकांच्या सहकार्याने हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नितीन बाळा निगळ, प्रकाश महाजन, भारत निगळ यांच्यासह राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, सौ क्रांती भारत जाधव याही या कार्यक्रमास उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोपटराव जेजूरकर, सुरेश भाबड, दिलीप निमसे, निलिमा जेजूरकर, ज्ञानेश्वर कसबे, सुरेश पाटील, अशोक नलगे, बन्सीलाल बाविस्कर, गोरख मंडळ, संजय निकम, विजय निकम, सुरेश कटारे, भगवान गरुड, विश्वनाथ साबळे बाबा, कडलक बाबा, गोसावी काका, बागुल सर, सुनील शिरसाट, आकाश साताळकर, पांडुरंग बाविस्कर, अशोक पाटील, संजय लोंढे यांनी केले. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित भक्तांनी विशेष महाअन्नदानाचा देखील यावेळी लाभ घेतला.
प्रथमतः हनुमान जन्मोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. जाईचा मारुती मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव गेल्या 27 वर्षापासून लगातार होतोय आणि या हनुमान जन्मोत्सवाला कार्यकर्ते व भाविक इतके जोरात असतात का अक्षरशः इथं दर हनुमान जयंतीला 2-2.5 हजार लोक येतात आणि दर्शन घेतात व महाप्रसादाचा लाभ घेतात. माझ्याकडून व जाईचा मारुती मंदिर ग्रुपकडून सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. काही हनुमान जन्मोत्सवाचा जन्म 5 वाजून 45 मिनिटांनी जे पूजेला सुरुवात झाली आणि सकाळी 7:30पर्यंत पूजा चालली व सत्यनारायण पूजा केली, हनुमान जन्मोत्सवाची पूजा झाली आणि नंतर महाप्रसादाचा सकाळपासून वाटप चालू झालं. आतापर्यंत महाप्रसादाचे 2-2.5 हजार लोक जेवून गेले, महाप्रसाद घेऊन गेले. अजून पण ओघ चालूच आहे. दरवर्षीप्रमाणे आमचं हनुमान जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला असा भरभरून प्रतिसाद लाभतो, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.